पाहिजे. याच्यामध्ये मृत व्यक्ती झाल्यानंतर 10 दिवस हे आपल्याला विटाळ पाळायचाच असतो, म्हणजे सूतक पाळायचंच असतो. तर बरेच जण काय म्हणतात की आमच्याकडं पहिल्या एक दिवस झाले ते दुसऱ्या दिवशी संपतं, काही जण म्हणतात तिसऱ्या दिवशी संपतं, काही जण म्हणतात आमच्यात विभूती लावली की आमचा विटाळच संपतो. अहो पण तुम्ही सर्वांचं रक्त लाल कलरचंच आहे की नाही? मनुष्य सगळे एकच आहे, फक्त आपल्या कामानुसार आपल्या व्यवसायानुसार आपले जातीभेद झालेले आहेत. हे सोनार, ते कासार, ते कोण वाणी, कोण काय, ते पूर्वीच्या काळी हे सगळं झालेलं आहे. पण आपण सर्व मनुष्य प्राणी आहोत हे सगळ्यात लक्षात घ्या. आणि त्यामुळे आत्मा मृत झाल्यानंतर व्यक्तीचा आत्मा 10 दिवस खालीच असतो हे लक्षात घ्या. आपण आपल्या सोयीनुसार आपल्या सवडीनुसार आपण 3 दिवसाचं ते काय म्हणतात अंत्यविधीचं सगळं ते क्रियाकर्म करतो, परंतु 10 दिवस आपल्याला सूतक पाळायचंच असतं. भले तुमच्या तिसऱ्या दिवशी जरी विधी झाला, दुसऱ्या दिवशी झाला, पाचव्या दिवशी झाला, आपण शॉर्टकट मारतोय. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सोयीनुसार. मग मी मुंबईला राहतो, मी दिल्लीला राहतो, मग मी इकडे बेंगलोरला आहे आणि मला यायला सुट्टी नाही, आणि मग पटकन उरकून घ्या किंवा मग तिकडूनच पैसे पाठवायचे आणि आपल्या नातेवाईकांना म्हणायचं ते विधी कर्म करून घ्या, एवढा सुद्धा आपल्याला आता वेळ नाही आहे. जाऊ दे, आता तो विषय बाजूला आहे. सध्या महत्त्वाचं काय आहे तर 10 दिवस हा आपल्याला सांगतात की 3 पिढ्यांचं सुतक पाळायचं. आता उदाहरणार्थ आत्ताची आपली पिढी, समजा तरुण पिढी धरूया आपण, सध्या म्हणजे एक 5-10 वर्ष लग्न झालेले ही तरुण पिढी, ह्यांचे म्हणजे त्या महिलेचे सासू सासरे ही पहिली पिढी, म्हणजे तुमची एक, सासू सासरे 2 आणि आजच सासरे ही 3 पिढी. मग आजच सासऱ्यांचे चुलत भाऊ, सगळे चुलत भाऊ येणार, आजच सासऱ्यांचे सगळे चुलत भाऊ आणि आजच सासऱ्यांची वंशावळ खाली खाली घ्यायची. मग त्यांचे मुलं नातवंड आपल्या पिढीपर्यंत आले, त्या 3 पिढींचं सुतक पाळायचं. आता बऱ्याच गावामध्ये एकाच लोकांनी वाडे वगैरे वाटून घ्या की ह्या नावाचं आडनावाचं व्यक्ती हे केलं माझ्या तुम्ही तो निर्णय घेऊ शकता सामुदायिक पद्धतीने, म्हणजे तुम्हाला देवधर्म करायला अडचण येत नाही. बऱ्याच सेवेकरांचा प्रश्न असतो, आम्हाला सारखा विटावा पडतो, सुतक असतं आणि आम्हाला पारायण करता येत नाही, काही नाही. तर हे नियोजन त्या त्या गावातल्या जर लोकांनी एकत्र घेऊन, तुमच्या समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन जर निर्णय घेतला तर अतिउत्तम. तर पहा, पितृदोषाने आपल्या म्हणजे वंशकुळीचा नाश होतो.
आपल्या जे काही वंशकुळी आहे तर बऱ्याच वंशामध्ये संततीचा प्रॉब्लेम येतो. संतती न होणे किंवा झालेली संतती मृत पावणे, म्हणजे त्यांचा वंश खंडित होणे पितृदोषाने, हे जबरदस्त आहे. मग आपल्याला पितृदोषावर मात करायची आहे. म्हणून दादा नेहमी सांगतात की आपण आता हे भागवत ग्रंथाचं पारायण अतिउच्च कोटीची सेवा, संततीचा प्रश्न सुटणार 100%. तुम्ही घरी जरी भागवत ग्रंथाचे पारायण केले वर्षातनं, तुमच्या कुळाचा उद्धार होतो, म्हणजे तुमचा प्रश्नच राहत नाही, भरभरून पितर देतात. म्हणून आपण आपल्या घरातले श्राद्ध कर्म, समजा मृत व्यक्ती झाल्यानंतर मासिक श्राद्ध 12 महिन्याला 12 वेळा, 12 महिन्यात त्या तिथीला करायचं. बरेच जणांना श्राद्ध तिथी कळत नाही. तिथी म्हणजे काय? अमावस्या, प्रतिपदा, द्वितीया, चतुर्थी हे ज्या तिथी आहेत ना कॅलेंडरमध्ये नुसार करतो, तारखेनुसार तुमचा जन्म झालेलाच नुसार झालेला असतो. पण आता काय आपण पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करतोय. आता आपला विषय भरकटला जातोय, आपला मेन मुद्द्यावर येऊया आपण. आहे मृत झालेल्या व्यक्तीचं चतुर्थी, पंचमी, षष्ठी काय असेल ते त्या पद्धतीनं आपण ती तीथ नीट लिहून ठेवावी किंवा लक्षात ठेवावी, किंवा ते मृत व्यक्तीचा जो फोटो येतो त्या फोटोवर तारीख आणि तीथ लिहून ठेवत चला, म्हणजे तुमच्याकडनं विस्मरण होणार. नारायण बलिविधी करता येत नाही. पण ते काही 12वा 13वा 14 विधी झाल्यानंतर त्या व्यक्तींना घरातल्यांना तुम्हाला त्या ग्रंथाचे पारायण करायला परवानगी आहे, परंतु देवधर्म तुम्ही करू शकता. कुलदेवीचा मान सन्मान पण एक वर्षभर आपल्याला करता येत नाही वर्षभर. तर हे मुद्दे लक्षात तुम्हाला माहीत नाही म्हणून सांगायचा प्रयत्न आहे. त्याच्यानंतर वार्षिक श्राद्ध दरवर्षी करायचा असतो त्या त्या तिथीला. पहिल्यांदा झालं की नंतर करावं. अक्षय तृतीयाला सर्व पितरांना मान द्यावा, मग त्यांच्या नावाने ते जीव घालावं. नसेल तर एक मनुष्य जेवण इतकं अन्न गाईला अर्पण करावं, म्हणजे खाऊ घालावं. कावळ्याला पण नैवेद्य ठेवावा. शक्यतो श्राद्ध तिथीला सकाळी 8 साडेआठच्या दरम्यान बिनमिठाचा भात करायचा, त्याच्यावर दही, काळे तीळ, थोडेसे तूप टाकायचं आणि एका डिशमध्ये वगैरे किंवा पत्रावळीवर वर कावळ्याला नैवेद्य ठेवायचा. जर पितर संतुष्ट असतील तर कावळे पटकन येतात, नैवेद्य ग्रहण करतात. जर काही प्रॉब्लेम असेल, पितृदोष असेल तर कावळे येत नाही. पण काही मग येत नाहीत म्हणून काही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. म्हणजे आपण पितरांची सेवा वाढवायची. गायत्री मंत्र 1.25 लाख हा जप करायचा, त्याच्यासोबत 12 लक्ष स्वामी समर्थ जप पण करावा लागतो, किंवा 1.25 लक्ष गायत्री मंत्र आणि 1.25 लक्ष स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. म्हणजे गायत्री मंत्राने उष्णता वाढत असते आणि स्वामींच्या मंत्राने ती उष्णता शांत होते. म्हणून जेवढा तुम्ही करणार तेवढ्याच माळी तुमच्या स्वामींच्या पण झाल्या पाहिजेत, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे श्राद्ध कर्म करावं, वार्षिकला करावं. त्याच्यानंतर समजा तीथ माहीत नसेल तर पक्षातील अमावस्येला आपण ते श्राद्ध कर्म करावं. असताना आपण त्या त्या तिथीला, आता तुमचे बरेच जणांनी काल मला असे प्रश्न विचारले, आमची सासू सासरे पितरांचे काही करतच नाही आमच्या, असं सांगितलं. आता पद्धत नाही हे सांगणं म्हणजे आपण त्यातून पळवाट काढणं, म्हणजे आपल्याला ते करायचंच नाही असं त्याचा अर्थ. इथं प्रश्न उत्तराच्या माध्यमातून सेवा सांगितली जाते की नारायण नागबली विधी करून घे, तिथे नाहीसा केला जातो. पण खूप जबरदस्त पितृदोष असेल तर नारायण नागबली एकदा केला तरी सुद्धा तो पितृदोष कमी होत नाही. आता त्या दिवशी दादांनी आपल्याला असं सांगितलं, त्या पारायणाला आल्यानंतर तुम्हाला नारायण नागबली विधी करायची गरज पडणार नाही. आता इथं आल्यानंतर तुम्ही 7 दिवस पारायण किती मनोभावे केलं, वाचन मनोभावे केलं, ह्याला फार महत्त्व आहे बरं का. नाहीतर तुम्ही म्हणताल हा दादांनी सांगितलं आमचा प्रश्न सुटला. तुम्ही कशी सेवा केली ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. जेवढी मनोभावे सेवा केली प्रश्न आहे तो नक्की सुटणार. तरी पण दादांनी 40 दिवसात तुम्हाला रिझल्ट येणार आहे असं पण सांगितले. जर नाही आले तर पर्यायी व्यवस्था म्हणून नारायण नागबली विधी करायचा. आता या नारायण नागबली विधीमध्ये काय असतं माहिती का? विधी कधीच करू देत नाही. काय होतं, तारखा वगैरे ठरतात, सगळं होतं, लगेच कोणातरी विटाळ, कोणातरी पारायणाला बसले ते पितर तुम्हाला पारायण करून देत नाहीत, म्हणजे तो प्रखर पितृदोष असं त्याचा कारण आहे. आणि इथपर्यंत ग्रंथापर्यंत येऊन न देणं, 5 दिवसाचं मासिक धर्माची अडचण येणं, विटाळ पडणं, सुतक येणं, इथून ग्रंथापासून तुम्ही बाहेर जाणं, म्हणजे ते प्रखर पितृदोषाचा. एकदा नारायण नागबली विधी एकदा करून चालत नाही, तो वर्षाला किंवा 3 वर्षातून एकदा, 5 वर्षातून एकदा आवर्जून करावा. मग ते कसा करायचा? आता ते कसं तुम्हाला प्रश्न सुटत नाही, प्रश्न सुटत नाही त्यावेळेस तुम्ही समजून घ्यायचं. द्या तुम्हाला 3 गुरुचरित्र पारायण दिलेत, भागवत ग्रंथ दिलाय किंवा नवनाथ दिलाय, श्रीपाद श्रीवल्लभ दिलाय. ह्याच्यात पहिल्यांदा अगोदर तुम्ही जर प्रेफरन्स नारायण नागबली विधीला जर दिला तर तुमच्या बाकीच्या सेवा करायला काही अडचण येत नाही. तुमचा 50% प्रश्न नारायण नागबली विधीमध्ये सुटतो. ह्याच्यामध्ये नारायण नागबली विधी 3 दिवस सुट्टी मिळेल का, आणि मग ते जायचं, मग इतका खर्च, आणि ते शक्य आहे का? निगेटिव्ह वातावरण घरात चालू असतं. करून दादाने सांगून ते कसे तरी तयार होतात. तयार झाले की विश्वास नसतो, कारण की आता सुशिक्षित झालेत, कॉम्प्युटरचं युग आले, येतात का आणि हे असं आहे का तसं आहे का, हे अनेक मनात जातात. आणि तिथं ज्यावेळेस पूजा करतात, तुमच्या पती पत्नीपैकी एकाच्या मनात जरी आलं ना हे खरं असतं का, तर तिथं तुमचा नारायण नागबली विधी व्यर्थ. म्हणून नारायण नागबली विधी करताना सकारात्मक विचार करून घरातून बाहेर पडायचं की हे खरं आहे, पितर येतात, नैवेद्य ग्रहण करतात आणि त्यांना मुक्ती मिळते आणि तुमचे मार्ग मोकळे होतात, हे लक्षात घ्या. तिथून आल्यानंतर तुम्हाला ब्राह्मण तिथले उदकशांती करायला लावतात. 40 दिवस मांसाहार करायच्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण 3, 5 असे काहीतरी ते करायला सांगतात. 40 दिवसात तुम्हाला परान्न घ्यायचं नसतं. ते परान्नाचा नियम सुद्धा तुम्ही कटाक्षाने जर पाळला तर त्या नारायण बलीचा विधीचा रिझल्ट पण चांगला मिळतो. आणि म्हणून आपण ह्या सर्व सेवा नित्यनियमाने करायच्या असतात पहा. तर आज अक्षय तृतीया, अक्षय आता पहा, आपल्या पूर्ण संपूर्ण वर्षामध्ये आपले 3.5 मुहूर्त आहेत, 3.5. तर आपल्या शेतामध्ये मध्यभागी, शेताच्या मध्यभागी आपण एक फूट खोल खड्डा खोदायचा आणि त्या दिवशी जो स्वयंपाक केला जातो तर तो नैवेद्य अन्न दुपारी पितरांचं नैवेद्य दाखवल्यानंतर जरी ठेवला तरी चालू शकतो. दुपारच्या दरम्यान किंवा दिवसभरात तुम्ही कधी पण शेतात जाऊन ते म्हणजे सीता मातेला दान केलं की ती आपल्याला भरभरून देते. एक ज्वारीचा कण जर पेरला तर एवढं मोठं कणीस आपल्याला ती सीता माता देत असते, शेती देते. शेतीतून मिळतं की नाही उत्पन्न? शेतामध्ये हे नैवेद्य पुरायचा असतो. दिवाळीचा पाडवा लक्षात ठेवा, चैत्र पाडवा, दिवाळीचा पाडवा आणि आपली दसरा म्हणजे विजय तृतीया, म्हणजे असे 3.5 मुहूर्त प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. ह्या दिवशी तुम्हाला मुहूर्त पाळायची गरज नसते, म्हणजे चांगले कर्म करू शकता. ज्यावेळेस आपण पितरांचे स्तोत्रमंत्र म्हणतो त्यावेळेस आपण देवांचे मंत्र म्हणताना आपण स्वाहाकार करताना आपण श्री स्वामी समर्थ स्वाहा हे आपण जे त्यावेळेस काय म्हणतो, स्वधा असा शब्द वापरला जातो. आणि ते आपण ह्या दक्षिण दिशेला ह्या नैऋत्य कोपऱ्यात बसून आपण ती सेवा करावी. पितरांच्या ह्याची नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण नैऋत्य कोपऱ्यात आपण तो फोटो पूजा करून तिथे नैवेद्य ठेवून आपण पितरांना विनंती करावी आणि त्यांना नैवेद्य देण्याचा प्रयत्न करून कावळ्याला एक, गाईला एक असा नैवेद्य द्यावा किंवा एखाद्या व्यक्तींना जीव घालावं. असं जरी केलं तरी गाईला देऊ शकता. तर आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे या दिवशी काय काय घडलंय पहा. तर या दिवशी या दोन्ही युगांचा आरंभ झालेला आहे, म्हणून याला युगादी असं म्हटलं जातं. त्यानंतर श्रीविष्णूंच्या 24 अवतारांपैकी परशुराम हा अवतार पृथ्वी तलावर अक्षय तृतीयाच्या दिवशी म्हणजे त्यांचा ते प्रकट झालेले आहेत पहा परशुराम. त्यानंतर या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात झालेली आहे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर. या दिवशी आपण गंगाजी पृथ्वीवर अवतरली तर ती अक्षय तृतीयेच्या द्रौपदीला सुद्धा वस्त्रहरण झालं होतं, तो सुद्धा दिवस अक्षय तृतीयाचा होता. आणि त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने लीला करून द्रौपदीला वस्त्र पुरवलं होतं. पुन्हा आरती होईल सामुदायिक. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.